नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये आज आपण बनवतोय चटपटीत कारलं फ्राय. त्यासाठी मी 2 मीडियम साईजची कारली स्वच्छ धुवून पुसून अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. हिरवी मिरची, लसूण आणि भाजलेले शेंगदाणे यांचं वाटण बनवून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर एक पॅन तापत ठेवलं, त्यामध्ये एक चमचाभर तेलामध्ये आपण ही स्लाइस केलेली कारली 10 मिनिटासाठी कंटिन्युअसली परतत राहणार आहोत मीडियम हीटवर. सगळ्यात शेवटी त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचे. आता हे कारलं आपण बाजूला ठेवून देऊयात आणि दुसरी कढई तापत ठेवली, त्यामध्ये एक चमचाभर तेलामध्ये मोहरी, जिरे, हिंग यांची फोडणी केली आहे. स्लाइस करून घेतलेला एक कांदा आणि एक टोमॅटो ॲड केला आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी साखरसुद्धा ॲड करूयात आणि नंतर आपण हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे यांचं जे वाटण बनवलं होतं ते घालूयात. हळद, लाल मिरचीची पावडर, धना पावडर, भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि फ्राय करून घेतलेलं कारलं ॲड करायचं आहे. परत एकदा सगळं छान मिक्स करायचं आहे. झाकण लावून 5 मिनिटासाठी मंद आचेवर वाफ घ्यायची. आपलं चटपटीत कारलं फ्राय तयार आहे मंडळी, नक्की बनवून बघा.